नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा आपला नरक चतुर्थी व अभ्यंगस्नान याचा आहे. तर आम्ही या बा बाळांना अभ्यंगस्नान घातलेला आहे, तर याचाच हा ब्लॉग आहे. तर खूप मजा मस्ती घातलेली आहे त्यांनी. यावर्षी अजिबात आम्हाला अभ्यंगस्नान करून दिलं नाही. तर आहोंला अभ्यंगस्नान घातल्यानंतर ओवाळत होती, तर दादा लगेच उठून बसला व पारुसाच होता, तर तसंच ओवाळून घेतलं त्याने. टोपीही घालायची होती. त्यानंतर यांना औक्षण केल्यानंतर पाया पडले. त्यानंतर वहिनींनीही दादाला अभ्यंगस्नान घालून घेतल्यानंतर ओवाळत होत्या, पण हे दोघं काय अजिबात त्यांचा व्हिडिओ काढून देत नव्हते, तर मध्ये मध्येच येत होते व त्यांनाही दादाच्या मांडीवरती बसायचं होतं. तर पा अजिबात व्हिडिओ घेऊन देत नव्हते, तर टोपी घालूनच बसलेला होता भैया. त्यानंतर कसं तरी त्यांना बाजूला करत एक फोटो क्लिक केला व त्यानंतर ओवाळताना हे दोघेही अशा प्रकारे त्याच्या मांडीवरती बसले होते. तर यावर्षी त्यांनी तर अजिबात आम्हाला अभ्यंगस्नान घालून दिलं नाही. तर पुढे पहा कशा प्रकारे ते मजा मस्ती करत होते. तर एकाला बसवलं तर दुसरा उठून पळत होता. त्यानंतर पहा तिघांनाही मांडीवर बसायचं होतं, तर बसवून घेतल्यानंतर ओवाळून घेतलं शेवटी त्यांनी. त्यानंतर आली त्यांची बारी. तर पहा कशा प्रकारे ते रडत होते. तर जी रा मॅट रांगोळी टाकली होती ती तर सगळीकडे त्यांनी अख्ख्या घरभर फेकून दिली होती. मागच्या वर्षी खूप छान असं त्यांनी अभ्यंगस्नान करून दिलं होतं. तर पहा भैया तर लगेचच रडायला सुरुवात त्यांनी केलेली होती. तर या दोघांना काय झालं होतं काय माहीत, भरपूर असा त्यांनी दंगा घातलेला होता. खाऊ खायचा म्हटलं तर तेवढ्यापुरती फक्त गप्प बसायची. त्यानंतर त्यांचं चालूच झालं. वहिनीने ओवाळल्यानंतर मीही ओवाळून घेतलं. तर पहा मी तर कशा प्रकारे त्यांना ओवाळलं होतं, तर ते अशा प्रकारे पळतच होते नुसते. माऊली दाजी आमचा तेवढा बसून छान असा औक्षण करून घेत होता. यांनी एवढा धिंगाणा घातला होता की काय नक्की करावं तेच समजत नव्हतं. तर इथे तेल लावायचं राहिलं होतं, तर ते मी लावून घेत होतो. मुटके ओवाळायचे राहिले होते, तर ते नंतरने ओवाळले. तर अशा प्रकारे त्यांनी भरपूर धिंगाणा घातला होता. कसं तरी त्यांना बसवून आम्ही बळच अभ्यंगस्नान घालायचा प्रयत्न केला व उटणंही लावलं. उटणं लावल्यानंतर तर पायांचे रिॲक्शन कशा प्रकारे होते, दोघेजण इतके रडायला लागले की त्यांना लगेचच आंघोळीसाठी घेऊन गेलो. त्यांना अजिबात आवडलं नाही उटणं लावलेलं.
त्यानंतर आता त्यांना आंघोळीसाठी लगेचच घेतलं, कारण भरपूर असे रडत होते. आंघोळ झाल्यानंतर तर पहा अशा प्रकारे उभे राहूनच मी त्यांना बळच ओवाळलं. तर पुढच्या वर्षी आशा आहे तर नक्की छान असे आम्हाला अभ्यंगस्नान करून देतील. तर पहा अशा प्रकारे त्यांना उभ्यानेच मी ओवाळलेलं आहे, कारण खाली बसतच नव्हते. ब्लॉग आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.